नमस्कार, मी अभिवाचक सौ संगीता शिवकुमार सुतार. पल्पब प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखांपैकी नोकरीची आठवणीतील साठवण या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. नोकरीची आठवणीतील साठवण. राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन येथून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दहावी पास होऊन बाहेर पडले. दहावीनंतर आता कॉलेज करायचं की व्यावसायिक शिक्षण घ्यायचं या विचारात असतानाच आमच्या उज्ज्वलादेवी पाटील मॅडम यांनी अकरावी सायन्सला ॲडमिशन घ्या असे बाबांना सांगितले. परंतु बाबांच्या डोक्यात कदाचित असं असावं की हिला डी एडला घातले की लवकर स्वतःच्या पायावर उभी राहील, माझी चिंता मिटेल आणि तात्काळ त्यांनी डी एड ॲडमिशनचा फॉर्म भरला. ताराराणी विद्यापीठाची एक नंबरला मागणी केली आणि ताराराणी डी एड कॉलेजच्या ॲडमिशनचे पत्र आले. शासकीय कोट्यातून माझे डी एडचे काम झाले. तिथेच हॉस्टेलची सोय असल्यामुळे मला लगेच वसतिगृहात ॲडमिशन मिळाले. तिथे जाधव मॅडम रेक्टर होत्या. त्या आम्हाला कार्यानुभव विषय फार छान शिकवत असत. त्या अतिशय कडक शिस्तीच्या होत्या. त्यामुळे आम्ही कुठेही परवानगीशिवाय बाहेर काही आणायला गेलो नाही. Bhosale madam, Joshi madam, Dalvi madam, Sabnis madam, Nikam Patil madam, Deshmukh sir, Gangadhare sir हे सर्व प्राध्यापक आम्हाला खूप छान शिकवायचे. मोदी मॅडम प्राचार्य होत्या. त्या अतिशय कडक शिस्तीच्या होत्या. आम्हाला त्यांनी खूप छान शिकविले. डी एडची दोन वर्षे कधी संपली हे कळलेच नाही. एकोणीसशे शहाऐंशीला मी डी एड डिप्लोमा पूर्ण करून बाहेर पडले. व्यावसायिक शिक्षण पूर्ण केल्याची नोंद वडिलांनी लगेच समाज कल्याणकडे केली. त्यावेळी कोणत्या शाळेत जागा भरायची उपलब्ध असेल तर समाज कल्याणकडून कॉल लेटर्स यायचे. मलाही कॉल लेटर आले. एकोणीस मे एकोणीसशे शहाऐंशीला माझे लग्न व डी एड एकाच वेळी झाले. त्यावेळी डी एडला खूप प्राधान्य असल्यामुळे कुठेही अर्ज न करता बऱ्याच ठिकाणचे कॉल लेटर्स मला आले. कोणत्या ठिकाणी रुजू होऊ तेच समजेना. ताराराणी विद्यापीठासारख्या नामवंत शाळेत शिक्षिकापद भरती होणार असल्याचे समजले व क्षणाचाही विचार न करता बाबांनी मला अर्ज करायला सांगितला.
पेपरलाही संस्थेची बातमी आली होती. मग मी स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज लिहिला. अर्ज कसा भरायचा, काय काय उल्लेख करायचा हे सर्व स्वतःच भरण्याची सक्त ताकीद वडिलांची होती. त्यामुळे स्वतःच्या सुंदर हस्ताक्षरात अर्ज लिहिला व शाळेत गेले. तेव्हा ताराराणी विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर व्ही टी पाटील तथा काकाजी यांना प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. सर्वजण त्यांना नमस्ते काकाजी असे म्हणत होते. मीही काकाजींना नमस्कार केला. काकाजी एका झाडाखाली खुर्ची टाकून बसले होते. तिथेच आम्ही काकाजींना भेटलो. त्यांनी अर्ज वाचला व मुलाखतीला येण्यास सांगितले. मला टेन्शन आलं. कुठे कधी मुलाखत देण्याचा प्रसंगच आला नव्हता. मी घरी गेले व मुलाखतीची तयारी केली. आर्ट गॅलरीमध्ये मुलाखत होणार होती. मी त्या दिवशी वेळेत हजर राहिले. मला आत बोलावले. मी आत गेले व खाली बघत उभी राहिले. तेवढ्यात समोरून आवाज आला, बाळ तुझे नाव काय? वर डोकं करून बघायचे धाडस होत नव्हतं, पण मी वर पाहून उत्तर दिले, निर्मला शिवपुत्र कोरवी. काकाजींनी स्वतः माझी मुलाखत घेतली. फक्त एकच प्रश्न विचारला आणि माझी नियुक्ती केली. त्या अगोदर त्यांनी माझे दोन लेसन पाहिले होते, एक इंग्रजीचा व दुसरा हिंदीचा. माझा हिंदीचा लेसन बुद्धे मॅडमनी पाहिला होता व इंग्रजीचा लेसन त्यावेळच्या सिनियर शिक्षिका मणी मॅडम यांनी पाहिला होता. दोन्ही मॅडमनी माझा रिपोर्ट चांगला दिला होता. मला हिंदी अध्यापन करण्यास सांगितले. अशा प्रकारे एकोणीसशे शहाऐंशीपासून इयत्ता पाचवी ते सातवी हिंदी विषयाचे अध्यापन मी करू लागले. हिंदी विषयाचे ज्ञान वाढवण्यासाठी मी हिंदीतूनच बी ए व एम एचा अभ्यासक्रम शिवाजी विद्यापीठातून पूर्ण केला.